तालुक्याच्या गावाला गावायाच्या या मदाला देव डंग्या माच्या पगा दिला. देव पावतो या नवसाला, देवाच चांगभल बोला. देव पावतो या नवसाला, देवाच चांगभल बोला. चौंडीकरांच्या मळ्याला देव बाळू मामा गादीला. भोळ्या भक्ताला पावणार देव बाळू मामाव. देव पावतो या नवसाला, देवाच चांगभल बोला. देव पावतो या नवसाला, देवाच चांगभल बोला. संत बाळू मामाचा हलसीनाथाचा वरदास्त आमच्या शिरावर आणि मारता पण माड्या डोलावर.
कसं आहे माहितीये काय, देवा ब- देवाची कुठल्याही सेवा करायची झाली तर मनापासून करायची.
होय.
कसं आहे माहिती आहे काय, भाव असेल तर खरोखर मनात दिसेल पांडुरंग आपल्या घरात.
हा.
बाळूमामान सांगितलं, मी नाही बोलत.
होय. हा.
सुंबरानु.
मरानु मांडर या सुमया रानू मांडर, सुंबरान कुणाला, सुमया रान कुणाला, सुंबरान कुणाला या सुमया रान कुणाला, मिरज माझ्या गावाला, मिरज माझ्या गावाला, मिरज माझ्या गावाला. काय गंग्या माळ चापाला, गंग्या माळ चापाला, दैगा शोभा देवाला. देव बाळू मामाला काय संत बाळू मामाला, देवा राख्या देवाला, मेन्या राख्या देवाला, मेन्या राख्या देवाला. काय जाना शिरोळ सीताला, कुंडा उदगाव सीताला, कुंडा उदगाव सीताला. घेताना काय बंद तुझं गाताना, बहीण माझं उल्हास, अर्थ गेला खलास. मागणं कोणाला काय मुली माझ्या अण्णाला, मुली माझ्या अण्णाला, बाळू माझ्या मामाला.
बाळू माझ्या मामाला काय माता मरगू बाईला, माता मरगू बाईला, जगायाच्या आईला. जगायाच्या आईला काय रेणुकाया मातेला, एका माझ्या माईला, करण्या माझ्या लाडीला. देवा जायाला काय बिंबावर रायाला, गाता गळा द्यायला, गाता गळा द्यायला. गावच्या शिवला आशान या टाकल, आशान या टाकल, निशान या रवल. निशान या रवल या रे वाडी रानाला, या हिवऱ्या बनाला, दत्तायाच्या पवळीला. दत्तायाच्या पवळीला काय एक कामळा तिघाला, एक कामळा तिघाला, दोन वाटव एकल्याला. दोन वाटव एकल्याला काय देवा काशी लिंगाला, देवा काशी लिंगाला, अरे वाडी रानाला. माझं शिरोळा शिरोळात राहणार, देवा सेवा करणार, नाही कमी पडणार. आवाज कोणाचा काय पांडू माझ्या मामाचा, पांडू माझ्या मामाचा, बुलंद आवाज. पुतण्या हाय जोडीला काय पुतण्या हाय जोडीला, एक पुतण्या टिंबाला, एक पुतण्या टिंबाला. लागल्या या सुराला काय दोन भास हाईत, दोन भास हाईत, गाणं म्हण गायाला. हाय डिंबाला काय जावय हाय डिंबाला, भासा त्याच्या संगतीला, तुमचं भेला वाजायला.
देवा ही कसा माहित आहे काय?
हा कसं बरं?
यमुनेच्या तीरी खेळ कसा चाललेला असायला.
कोळीचा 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 मन भगतान भगतान एकावन्न रुपया रुपया माझ्या ढोलाला ढोलाला माझ्या ढोलाला ढोलाला करी दानव दानव बापायाचा मानव मानव माझ्या पडणार पडणार बाळू देणार देणार.
देवा त्या देवाचं गाणं म्हणायचं, मनापासून म्हणायचं.
हा सचिन कारंडे.
सचिन या नावाचा कारंड्याच्या कुळीचा,
सचिन या नावाचा कारंड्याच्या कुळीचा अभिमान भक्ताना एकावन्न रुपया माझ्या ढोलाला माझ्या ढोलाला सुखी ठेव भक्ताला सुखी ठेव भक्ताला तुझ्या माझ्या हाताने भक्ती बघा बोटाने करी दानव बापायाचा मानव सुखी ठेव भक्ताला हेच मागणं तुम्हाला. बाळू माझ्या मामाला बाळू माझ्या मामाला.
सचिन गोरखे.
थोडक्याच्या कुळीचा कुळीचा थोडक्याच्या कुळीचा कुळीचा एकावन्न रुपया रुपया लावला माझ्या ढोलाला ढोलाला. करी दानव दानव बापाया सादेव या नावाचा सादेव या नावाचा कुडी कोणाचा कुडी कोणीचा हाय गावाचा माझा जोडीदारावा. शय रुपया लावलं माझ्या ढोलाला. देव भक्ताला उभा राहिल्या जाग्याला. येत मागणं कुणाला मुली माझ्या अण्णाला, मुली माझ्या अण्णाला इथलं पांडुरंगाला. करी दानव बापायाचा मानव. बघा हातानं पाची बघा बोटानं. देवा याच्या कपड्याला करी दानव.
अनेक नाव राहिलंय पुजारी मामाचं.
इकडे घालवा, इकडे घालवा, नाव सांगा. हो, एक नाव नाव सांगा.
समजे हाय कुळीचा कुळीचा. बाळू मामाचा पुजारी पुजारी, बाळू मामाचा पुजारी पुजारी. बाळू मामाचा पुजारी पुजारी, पुजाऱ्याच्या बाळान बाळान. एकावन्न रुपया रुपया लावलं माझ्या ढोलाला ढोलाला. पुजाऱ्याच्या बाळाला बाळाला, गेल्या भक्ताला भक्ताला. करी दानव दानव बापायाचा मानव
कसं आहे माहिती काय?
आणि कुठे त्या पूर्वीचं काय बाळ
सांगा की नाव.
बाळ नाव काय? नक्षत्र नक्षत्र सुतार नक्षत्र सुतार नक्षत्र सुतार.
नक्षत्र या नावाचा, नक्षत्र या नावाचा, कालाच्या पोळीचा बालक्या लहान बाळानं जयाचा रुपया लावलं माझ्या ढोराला, ठेव भक्ताला तर कांबळ्या सावलीला, मागणं कुणाला मुली माझ्या अण्णाला, तरी दानव बापायाचा मानव.
बाळ तुमचं नाव सांग.
हे नाव काय सांगतास मला?
हा?
आमच्या मन बहिणीनं, आमच्या मन बहिणीनं एक रुपया लावलं माझ्या ढोलाला, आता उड्या मारून दे, कंडराय जाऊ दे, आमची सांगून एकशे एक रुपया लावलं माझ्या ढोलाला, याच मागणं कुणाला.
भारी.
मंगला या कला, मंगला या कला, घालतो देवाला बाळू माझ्या मामाला, जाऊन दे मांडवाला, नायक मी पडणार.
ए स्वप्नील, ए स्वप्नील सचिन पाचोरे.
ए मागे घे, अरे मागे घे.
स्वप्नील
सचिन पाचोरे.
स्वप्नील नावाचा नावाचा, स्वप्नील नावाचा नावाचा, पाचोऱ्याच्या पोळीचा पोळीचा, पाचोऱ्याच्या पोळीचा पोळीचा, एक रुपया रुपया लावलं माझ्या ढोलाला ढोलाला, दानव दानव बापायाचा मानव मानव,
नाही कमी पडणार पडणार, बरकत देणार देणार.
कसं आहे माहिती काय?
अनुराधा मोरे, नितीन चोंदीकर, अनुराधा मोरे. हा ते घ्या पहिला. अनुराधा मोरे.
अरे हेच रेकॉर्डिंग करू काय मी लोकांची नावं.
गाणं म्हणायचं आहे जरा. आता कसं आहे एक हौस हौस
हे बघा बा, कसं आहे माहिती काय?
नंतर करा की.
असं या नावाचा संजयाच्या कुळीचा अभिमान भक्तांना एक्कावन्न रुपया माझ्या ढोलाला सुखी ठेव भगताला करी जाणव बापायाचा मानव कमी पडणार बरकत देणार.
आणि ते अनुराधा.
बिरदेव
बिरदेवा नावाचा अमंग्या या कुळीचा, बिरदेवा नावाचा अमंग्या या कुळीचा, भक्त माझ्या देवाचा, भक्त माझ्या देवाचा, एकावन्न रुपया लावलं माझ्या ढोलाला, ठेव भक्ताला, ठेव भक्ताला, कमी पडणार सांबळा धरणार, मामा पाठीवर बाबा मामा पाठीवर. बाबा
हा
ही कसं आहे माहिती आहे काय? कृष्णा राधाला जशी लाजत्या तसा हा पांडुमामा लाजायला लागलाय का?
होय. हा.
तर त्या बाळूमामा मात्र जाऊच देणार तिने.
बर.
आता जाणार की
हा.
अठराशे ब्याण्णव सालाला बाळूमामाचा जन्म झाला.
जसं बाळूमामाचा जन्म झाला मात्र त्या ठिकाणाला.
अठराशे बासष्ट ला मामानं समाधी घेतली.
होय.
पहिला जन्म झाला कुठं?
कुठं बरं?
अकुल बघा या गावाला, अकुल बघा या गावाला, अकुल बघा या गावाला, अकुल बघा या गावाला.
या कुळीचा गा माया पचायो लोक किगा. नया वयाला गा खळ लागला काढायला गा. नायक नहीं खलनायक हूँ मैं, नायक नहीं खलनायक हूँ मैं. भी बड़ा नहीं नायक हूँ मैं, नायक नहीं खलनायक हूँ मैं.
असं देवा काय म्हणून माहिती आहे काय, पब्लिक आता रंगात आलंय आणि हाई एवढी बसलेली काय उठत नाही.
का बरं? हा होय.
मी पाहतो चार वाजेपर्यंत काय थांबत नाही.
हा
डोळा उडू दे.
लहानाचा मोठा लागला हुयाला,
जसा कुळगावाला बाळूमामाचा जन्म झाला त्या जाग्याला जसं लहानाचा मोठा लागला होता वयाला, कळ लागला होता वर्ण लागला होता लावायला मात्र त्या ठिकाणाला.
कळ लागला काढायला, भांडायला लागला लावायला त्या वगताला.
असा बाळू मामा कुळ्यासारखा लागला होता वागायला मात्र त्या कुळे गावाला मात्र त्या ठिकाणाला.
दुनिया काय लागली बोलायला देवा त्या वक्ताला.
काय बरं लागली होती बोलायला मात्र त्या त्या जाग्याला.
काय लागली ती बोलायला,
काय बरं लागलं होतं बोलायला मात्र त्या ठिकाणाला.
याड याला या लागायला.
लागलं कुळयाला या लागलं
याला या लागले गा, कुळ याला या लागले गा.
संजय कोरे,
दुनिया लागली बोलायला गा, दुनिया लागली बोलायला गा.
संजय कोरे.
नाव घेऊया रामा.
हा ए घ्यायची मध्ये मध्येच घ्यायची.
पण कसं आहे माहिती आहे काय, भाजी नाही मध्येच घेणार की भाजी तर भाजी मेथीची आणि मालकीन माझ्या प्रीतीची, असं मी नाही म्हणत.
हा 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 दुनिया प्रीतीची आहे,
पब्लिक काय म्हणल, काय मामा खोळा आहे काय काय त्याच्या बायला, असं नाही.
बायको कशी प्रीतीची असेल.
भाजी तर भाजी मेथीची आणि बसलेली सगळी दुनिया माझ्या प्रीतीची.
शाबाश.
ही दुनिया आहे तर आम्ही आहे. दुनियेच्या बाजारात सगळं विकत मिळतंय. हा फुकट काय काय मिळतंय ते मागणं सांगतो. आता मी हा या मार्गाने जातो नाही, मार्ग आहे पाहिजे. काय म्हणला रामा?
संजय काय रे?
बोले
हा संजय कोरे नाव शिकार.
संजय नावाचा कोऱ्याच्या कुळीचा,
नावाचा
संजय नावाचा कुळीचा,
उदयाच्या
हाय देवाचा श्री बाळू मामाचा.
नंतर नंतर दे जरा रंगात येते का? मध्ये जायचं आणि
एक रुपया लावलं माझ्या ढोलाला, माझ्या कोणाला वन काशी लिंगाला,
त्याचं माझं नाव सांगू त्याला.
म्हाड्याच्या पला दंग्या म्हाड्याच्या पला, जगताच्या बाळाला आशीर्वाद देवावा, देव भक्ताला जातू माझ्या वाटाला.
अंकुश ईश्वर हुलवान. मिरज. मिरज.
माणसापाचा पुजारी.
पुजारी.
हा, येस, गुड, thanks. Ankush
शाहीर.
ईश्वर ईश्वर
अंकुश शाहीर.
Hulwan.
Ankush Hulwan.
Ankush काया नावाचा गा, फुलवानाच्या हाय चुळीचा गा, हाय तो गाण्याचा गा, गाण्या याचा हाय शातूर गा, या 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 वीरगा एकावन्न या रुपया गा, माझ्या या ढोलाला गा, माझ्या भक्ताला गा, सुखी गा सुखी बघा ठेवावं, तू माझ्या नावाचा फुलवानाच्या कुणीचा, माझा जोडीदार गा कैलासवासी झाला या, जानी वाहून जानी वाहून, तू माझ्या मामाला पाठीवर राहावं, पाठीवर राहावं, संघ जोड चालू दे, मान कोणाला चंदू माझ्या मामाला, माझ्या गावाचा शाहीर होऊन गेला या, या आवाज नायकावी पडला, या आवाज बघा गावाचा, माझा जोडीदार राजा, आम्हाला राहिला. अजून आहेच काय?
ए, हाय हाय अजून.
बर बर,
मामा मार्गा लागा.
लागलोय की रात्रीच मार्गाला.
तटून आहे तटून.
कसं आहे माहिती आहे काय?
मार्ग जरा हा बघा, मार्ग मध्ये आणि ते मध्ये घाला.
हे बघा वा, अरे मगाशी एकदा सांगितले आणि सांगायला लावू नका.
त्यांनी त्यांनी उडी मारून
जरा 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 ते ज- हे रोड ते रोड.
अरे रामा, ज्या वेळेला राम जन्माला आला त्यावेळेला कथन लिहिलं तर काय अगोदर लिहिलं तर?
अगोदर लोल.
राम आधी काय कथन आधी? तर कथन आधी, अगोदर हे कथन मग ते कथन. काय पब्लिक राहून दे, आशीर्वाद देऊन दे.
हे ठीक आहे.
बाळू मामा त्यांना बी भेटल, त्यांनी गाणं ऐकूनच जाणार सगळेजण, कोण सुद्धा उठणार नाही. आता उठला तर मामा घरापासून जाऊन देत नाही, कारण मी अनुभव घेतलेला माणूस आहे. जाता जाता किस्सा सांगतो, ऐकायचा तेवढा. कसं आज पाच वर्षे झाली वालगाला गेलो, पालखी होती मिरजाची, आम्ही होतो वालगे.
होय होय.
चौदा ढोल आणली ती वडगाववाल्यानं, एकच ढोल आणला तर तो ह्याच्यासारखा होता.
आलता एक होता, आलता बरोबर होता, आपलं पालखीचं होता.
मग साडे साडेतीन हजार रुपये गाडीचं भाडं दिलं. मी ह्याने काय म्हणलं, मी बी गाडी घेऊन आलोय. आता नाव येतोय तोंडात घेत नाही, मला मार खाई पाळील, पण नाव बी घ्यायला मी घेत नाही, त्याची काय अडचण नाही. देवाची चोरी कुठल्याही करायची नाही, चोरी केल्यावर कडलं जात नाही.
करायची नाही.
पालखी हल्ली मिरजाची पुढं आली, आम्ही आयशरमध्ये कॅम्पत होतो. चांद शिरगाव वाड्यात आलो. आता कसं नोटा लावलाय असं तीन हजार रुपये पटक्याला आणि टोपीला माझ्या आणि एकाच्या लागलं.
बोल बोल.
पोरं काय म्हणली आल्यावर, तात्या चहा प्यायला द्याय पाहिजे, कोण म्हणला भडंग काय द्याय पाहिजे, कोण किती खाया तेवढं खावं. माझी इच्छा प्रबळ आहे. करतो म्हणणारा नको करणारा पाहिजे, करतो म्हणणारा नको करणारा पाहिजे, देवजवळ आहे पण बघणारा पाहिजे.